बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण 21वे. दिवस बुडत निघाला की शिवारला चैतन्य आल्यासारखं व्हायचं. झाडाझाडोऱ्याकडे आश्रयासाठी परतणाऱ्या पाखरांचे थवेच्या थवे किलबिलाट करीत झाडांच्या फांद्यावर विसावायचे. लिंबाची झाडं कावळ्यांच्या आवाजानं आणि थव्याने भरून जायची. तलावाकाठी दिवसभर अन्नाच्या शोधात फिरणारा बगळ्यांचा थवा एका रांगेनं यायचा आणि बांधावरच्या उंच गेलेल्या पिंपळाच्या झाडावर अलगद उतरायचा. त्यांच्यामुळं सगळं झाडच पांढरं शुभ्र दिसू लागायचं. शेरडा मेंढरांचे कळपच्या कळप पायांखाली फुपाड्याचे लोट उडवीत बॅ बॅ करीत गावाच्या दिशेनं सरकायचे. त्या कळपांपुढं आघाडीवर दुडक्या चालीवर चालणारी चार दोन धनगरांची कुत्री असायची. पाठीमागे खांद्यावरच्या घोंगडीवर कुऱ्हाड धरून ऐटदाल चालणारे तगडे धनगर असायचे. गुराढोरांचे कळप त्याआधीच गावाच्या वाटेला लागलेले असायचे. हे सगळं चित्र दिवस बुडेपर्यंत असायचं. पुढे अंधाराचं साम्राज्य सुरू व्हायचं. शिवार काळोखात गडप व्हायचं. झाडांच्या गचपणात दिवसभर लपल्या पिंगळ्याच्या जोडीला जाग यायची. त्यांच्या जोड्या बोलू लागायच्या. त्यांच्या विचित्र आवाजानं शिवार शहारून जायचं. श्रीपतीचं वस्तीवरचं छप्पर मात्र दिव्याच्या प्रकाशानं तांबूस रंगानं उजळलेलं असायचं. चुलीपुढं परातीत अनु भाकरी थापत असायची. कधी कधी ती हातावर भाकरी थापायची. तिच्या भाकरी थापण्याचा आवाज आणि मनगटातल्या काकणांचा आवाज एकमेकात मिसळून जायचा. त्या एका लयीतल्या आवाजानं छप्पर मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटायचं. चुलीपुढेच बाजूला यशोदा बसून असायची. छपराबाहेर तोंडाला संतरल्या घोंगडीवर श्रीपती जेवणाच्या प्रतीक्षेत बसून असायचा. नामदेव गावात फेरफाटका मारून थोडा उशिरानंच वस्तीवर यायचा. तिथं कामाशिवाय कोणीच एकमेकांशी फारसं बोलत नसायचं. बोलावं तर काय बोलावं असा प्रश्न असायचा. प्रपंचावर बोलावं तर बोलण्यातून सगळी दुःखच उतरायची. त्यापेक्षा मौनच बरं अशी वस्तीचीच अवस्था झालेली. जेवणं उरकली की वस्ती शांत व्हायची. श्रीपती मोकळ्या रानातल्या मांडवापुढं आपलं अंथरूण टाकून त्यावर अंग टाकायचा आणि सभोवतालचा अंधार आपल्याकडे दात विचकून हसतोय असं त्याला वाटू लागायचं. आपल्या शेजारचा रिकामा मांडव त्याला बेचैन करायचा. त्या मांडवातून त्यानं सोडून बाजारात नेलेल्या खोंडांच्या आठवणी त्याच्या मनात जाग्या व्हायच्या. त्याला ते सगळं आठवायचं.
ही खोंड जन्मली तेव्हा यशोदाला केवढा आनंद झाला. जणू तिच्या पोटी नामदेव जन्मला होता तसा. त्या खोंडांच्या गळ्यात पडून ती त्यांचे मुके घ्यायची, त्यांना कुरवाळायची, त्यांच्या कानशिलावर प्रेमानं बोटं मोडायची. गायींना पिता पिता ती बाळं ढोसणी द्यायची. त्यांच्या तोंडाला लागलेला दुधाचा फेस तिच्या लुगड्याला लागायचा. त्याचे डाग तिच्या लुगड्यावर पडायचे. त्या दुधाचा हवा हवासा वाटणारा वास तिच्याबरोबर घर भरून दरवळत असायचा. ती देवारातल्या देवाला हात जोडून म्हणायची, ह्या माझ्या बाळांना कुणा दुष्टाची नजर लावू नकोस देवा. खोंड दिवसागणिक वाढत निघाली. त्यांचा भरडा पाणी यशोदाच करायची. त्यांच्या मुखात कणकीचे गोळे भरून घालायची. त्यांनाही तिचा लळा लागलेला. ती तिला बघून हंबरायची. दोघंही मोठी झाली, पण त्यांनीही कधी तिच्यावर शिंगही उगारलं नाही. ती म्हणायची, माझी खोंड गुणीलही आहेत. तिच्याच आजारापायी आपण त्या खोंडांचा बाजार केला. कसली वेळ आली म्हणायची आपल्यावर. ही दैवानं केलेली थट्टा म्हणावी की कर्माचं भोग म्हणावेत. काहीही असलं तरी हे पाप मात्र आपणच केलं. बाजारात इनामदारांच्या गड्यांनी त्यांना नवे कासरे लावले तेव्हा दोन्हीही खोंडांच्या डोळ्यांतून आसवं वाहू लागली. काय कळलं असेल त्या मूक जनावरांना? त्यांना कदाचित यशोदाचीच आठवण झाली असेल. आपल्यापेक्षाही त्यांना तिचाच लळा होता. त्यांच्या जाण्यानं मात्र आपण खोटं बोललो आणि आणि आपल्या जिंदगीतला रामच संपला. अशा रात्रभराच्या विचारानं श्रीपती दहादा अंथरुणावर उठून बसायचा, पण उजाडणारी सकाळ मात्र त्याला कामात गुंतवायची. असाच एका सकाळी म्हैशीच्या धाराकडून तो गावाकडे डेअरीत दूध घालायला चालला होता. नामदेवही आपली आवराआवर करीत होता. त्यानं सहज विचारायचं म्हणून नामदेवला विचारलं, नामदेवा, कामधंद्याचं काय जमतंय का नाही? नसल जमत तर आपला घरातला तरी कामधंदा करावा. नामदेवाचं रिकामं फिरणं श्रीपतीला पसंत नव्हतं, म्हणून त्यानं त्याला हा प्रश्न केला. आधीच बेकारला कंटाळलेल्या नामदेवानं आपल्या वडिलांच्या प्रश्नाला उत्तर देणं टाळलं. त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्यानं नेहमीप्रमाणे आपली सायकल बाहेर काढली. तो वस्तीवरून बाहेर पडला. श्रीपतीला आपल्याच बोलण्याचा पश्चाताप झाला. तोही दुधाची किटली उचलून गावाकडे गेला. श्रीपती गावात चावडी शेजारी असलेल्या दूध डेअरीत आला. तिथं त्यानं दूध घालून किटली रिकामी केली.
डेअरी बाहेर येऊन तो तिथंच बसल्या बदामाच्या झाडाखाली येऊन थांबला. तिथून त्याची नजर समोरच्या ग्राम वाचनालयाकडे गेली. खरं तर चावडीच्याच बाजूच्या खोलीत ग्राम वाचनालय होतं. ते वाचनालय पूर्वी कधी गावातल्या बाबा मास्तर नावाच्या सद्गृहस्थानं सुरू केलेलं. ज्या काळात माणसांना वाचनाचा नाद नव्हता त्या काळात ते टिकवून ठेवलं. आता ते वाचनालय गावातलेच एक दुसरे गुरुजी तुकाराम शेळके चालवायचे. पूर्वीपेक्षा आता त्या वाचनालयात वाचकांची संख्या बरी होती. त्यापेक्षाही फुकटात वर्तमानपत्र वाचणाऱ्यांचीच गर्दी असायची. वाचनालयासमोर गुळभिंडीचं झाड होतं. त्या झाडाखाली घडीव दगडांचा चौथरा होता. त्या चौथऱ्यावर पेपर वाचणारी माणसं बसली असायची. ग्राम वर्गणीतून बाबा मास्तरांनी पूर्वी जमा केलेला ग्रंथसंग्रहही मोठा होता. पुस्तकं वाचणाऱ्यांची संख्या कमी असायची. गावातल्या शिकलेल्या पोरांपेक्षा तिथं रिकामटेकड्या लोकांचीच संख्या जास्त असायची. कारण वेळ घालवायला म्हणून येणारेही बरेच जण होते. दुपारच्या जेवणाच्या वेळेपर्यंत वाचनालय उघडं असायचं, नंतर ते बंद व्हायचं. तरीही पेपरात वाचल्या विषयावर तिथं गप्पांचा फड तास दोन तास रंगायचा. कधी गावातल्या राजकारणापासून खाजगी भानगडीपर्यंतचे विषयही चर्चेत असायचे. त्यामुळं गप्पा चविष्ट व्हायच्या. पोटातली भूक अनावर झाली की बैठक मोडायची. हे तिथलं दररोजचंच चित्र होतं. डेअरी शेजारच्या बदामाच्या झाडाखालून श्रीपती वाचनालयासमोरच्या झाडाखाली बसली माणसं निरखू लागला. तसं त्यालाही वाटलं, आता आपण बी तिथं जाऊन घटकाभर वेळ घालवावा, त्यात काय बिघडणार आहे. तेवढाच विसावा झाला. आणि शेतात तरी आता कुठलं काम आहे, बसूया जरासं तिथं. पेपर वाचणाऱ्यांच्याकडनं नवीन माहिती पण ऐकायला मिळेल, असा विचार करून तो वाचनालयाकडे गेला. तिथं त्याच्याबरोबरचा बापू लुगडे बसलेला. बापू तिथं रोजच पेपर वाचायला यायचा. त्याला थोडी शाळा शिकल्यानं अक्षरज्ञान होतं. तसं तो जुनी चौथी झालेला. घरात काम नाही म्हणून अर्धा दिवस तिथंच घालवायचा. पेपर वाचताना पहिल्यापासून शेवटपर्यंत जाहिरातीसह वाचून काढायचा. त्याचा एक मुलगा कोकणात माध्यमिक शाळेत शिक्षक होता. तो पैसे पाठवायचा. त्यामुळं बापूचं सगळं कसं निवांत होतं. श्रीपती बापूजवळच जाऊन उभा राहिला. बापू झाडाच्या बुंध्याला पाठ लावून बसलेला. त्याच्या डोळ्यावर जाडसर भिंगांचा चष्मा होता. तो त्यानं नाकाच्या शेंड्यावर घेतलेला. चष्म्याच्या वरच्या फटीतून बापूनं नजर वर उचलून श्रीपतीकडे पाहिलं व म्हणाला, काय शिरपा, आज तू बरं इकडे फिरकलास? कोणीकडे दिवस उगवला म्हणायचा? बापूच्या शेजारी खाली बसत श्रीपती म्हणाला, सहज आलो, म्हणलं पेपरात तू काय वाचतोयस ते तरी बघावं. बापू म्हणाला, पण तुला कवापासून वाचायला या लागलंय? शाळा बी शिकला नाहीस? तसं गालावर हसू आणून श्रीपती म्हणाला, मला कशाला वाचायला यायला पाहिजे? तुला वाचल्याला ऐकलं तर बिघडणार आहे काही? हे ऐकून बापूच्या काक्या फुगल्या. तो म्हणाला, हा असं आहे तर, म्हणजे म्या जसा फुकटचा पेपर वाचक हाय तसाच तू बी फुकटचा ऐकायला आलास म्हण की. पण मी एका अटीवर वाचीन, मान्य आहे का बोल? तुझी अट आणि कसली आहे? पहिली तू तंबाखू द्यायचीस, मगच मी पेपर वाचणार. हा त्याच्या लई सोपी अट आहे. त्यावर दोघंही खळखळून हसली आणि श्रीपतीनं आपल्या कमरेचा पान तंबाखूचा बटवा काढून बापूच्या हातात दिला. बापूनं त्यातली तंबाखूची चिमूट व चुना घेऊन डाव्या तळ हातावर मळला आणि तंबाखूची गोळी उजव्या धाडेखाली धरली. श्रीपतीनेही तंबाखू खाल्ली. दोघंही ताजी तवाणी झाली. बापूनं वर्तमानपत्र उचलून नजरेसमोर धरलं व तो मोठ्यानं वाचू लागला. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आकडा 4000वर गेला. कालच विदर्भात एकाच दिवशी कर्जबाजारीपणाला कंटाळून 15 शेतकऱ्यांनी गळफास लावून आपलं जीवन संपवलं. या आत्महत्यांनी सरकार हादरले. सरकारनं मयत व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 1 लाख रुपये जाहीर केले. त्यांची बँकांची कर्जे माफ करण्याचा निर्णय घेतला. कर्ज खाजगी सावकारांचं असेल तर सावकारावर खुनाचे गुन्हे दाखल करणार. गावागावातील खाजगी सावकारी मोडीत काढण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. सरकारच्या ह्या ठोस धोरणामुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असा विश्वास गृहमंत्र्यांनी व्यक्त केला. गृहमंत्र्यांनी खाजगी सावकारी विरुद्ध पोलीस बळाचा वापर करण्याच्या केलेल्या घोषणेमुळे गावागावातले सावकार भूमिगत झाले आहेत. त्यांना शोधून वठणीवर आणण्याचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. असं वाचून बापू श्रीपतीला म्हणाला, ऐकतोयच ना? तेव्हा श्रीपती, पुढचं वाच पुढचं म्हणाला. बापू पेपरच्या पहिल्या पानावरून दुसऱ्या पानावर नजर फिरवत वाचू लागला. कृष्णाखोरे व टेंभूसाठी दुष्काळी पट्ट्यातून विरोधकांनी सरकारविरोधी रणशिंग फुंकले. गेल्या 10 वर्षात या योजनांचं एक इंचही काम न झाल्यानं विरोधक रस्त्यावर उतरले. एका वर्षाच्या आत पाणी देऊच अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. दुष्काळी पट्टा हरित करू असे पाटबंधारे मंत्री म्हणाले. या प्रश्नावरून विरोधक विधानसभेत सरकारला धारेवर धरणार आणि पाणी प्रश्नांचे आंदोलन अधिक भडकणार अशी चिन्हे दिसतात.
बापू मोठ्याने वाचत होता. श्रीपती कान लावून ऐकत होता. बापूच्या प्रत्येक शब्दात तो आपलीच दुःख अनुभवत होता. गळफास लावून घेतल्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी तो स्वतःलाच पाहत होता. काही वेळा तो सरकारच्या घोषणांनी आशावादीही होत होता. बापूचं पेपर वाचन संपलं. त्यानं दाढेआड धरलेली तंबाखूची गोळी बाहेर काढली व श्रीपतीला म्हणाला, कसं वाटलं माझं वाचन? एकदम झकास. पण बापूराव, एक कळना झालंय, शेतकरी आत्महत्या कशापायी करत्यात? कशापायी आपल्याच हाताने गळफास लावत्यात? असं श्रीपतीने विचारलं. त्यावर बापू म्हणाला, कोणी आपल्या तरण्या ताठ्या लेकीचं लगीन करायला पैसे नाहीत म्हणून गळफास लावला, तर कोण सावकाराच्या जाचानं मेला, तर कुणाची बाईलच सावकारानं कर्जापायी मागितली म्हणून मेला, कुणाला पोराच्या शाळेची फी भरायला पैसे नाहीत. अशी एक ना हजार कारण नाहीत. एक जणानं तर आपलं बैल चोरीला गेलं, पोलिसात त्यानं दाद मागितली, पण पोलिसांनी तिची फिर्याद घेतली नाही. मग तो तहसील कार्यालयापुढे उपोषणाला बसला. तिथं तो मराय झाला तरी बी तिची कुणी दाद घेतली नाही. शेवटाला आता जगण्यातच राम नाही असं समजून गळफास लावला त्यानं. शेतकऱ्याची जिंदगीच वाईट आहे. त्याच्या मरणाचं सुद्धा पुढारी राजकारण करत्यात. विरोधक तिची बाजू धरून रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलन करत्यात, त्याला न्याय मिळावा म्हणून हंगामा करत्यात. तर सरकारचं मंत्री म्हणतात ही आत्महत्या कर्जापायी झालीच नाही, ह्या आत्महत्या दारूच्या व्यसनापायी आणि घराच्या भांडणातनं होत्यात. कोण मंत्री म्हणतोय कर्ज काढून शेतकरी चैनी करत्यात, आणि विरोधक लई बोंबलत्यात म्हणून मग मुख्यमंत्री घोषणा करत्यात, मैतांच्या नातलगासनी लाख 2 लाख देऊ म्हणत्यात. मग राजकारणाचा धुळा खाली बसला की कुठलं लाख आणि कुठलं 2 लाख? सगळा लबाडीचा खेळ आहे हा नुसता. सगळी जण राजकारणापायी मड्याच्या टाळूवरच लोणी खात्यात. जनता शानी नाही, तिथं न्याय कसा मिळायचा? माणसंच विखावं आहेत. 5 वर्ष सरकारच्या नावानं बोंबलत बसतीली, पण निवडणूक लागली की 100-125 रुपयेसाठी आणि दारूच्या घोटापायी गावातला पुढारी सांगेल त्यालाच मतं देत्यात. पुन्हा 5 वर्षे बोंबलत बसत्यात. ह्या जनतेला खराबी कळत नाही आणि खोटं बी समजत नाही. बापून आपली बडबड थांबवली व पेपर घेऊन उठला. त्यानं हातातलं वर्तमानपत्र ग्रंथालयात दिलं. तो श्रीपतीला म्हणाला, तुला म्या पेपरातलं वाचल्यालं कळलं ना हं? नाहीतर म्हणायचा बापू शेका पक्षाचा आहे म्हणून सरकारच्या नावानं खडं फोडत बसतोय. पण तसं काय बी नाही बाबा. पेपरात जे छापून येतंय त्याच म्या वाचलं, माझ्या मनाचं काय बी नाही. असं म्हणून बापू हसला आणि वाटेला लागला.
बापूनं पेपरातला वाचलेला प्रत्येक शब्द डोक्यात घेऊनच श्रीपतीने आपल्या वस्तीची वाट धरली. पण वस्तीवर जाताना तो वाकडी वाट करून गावातल्या आपल्या वाड्याकडे आला. आबा सावकारानं वाड्याचा कब्जा घेतल्यापासून तो इकडे फिरकला नव्हता. वाड्यासमोर येऊन तो उभा राहिला. वाड्याच्या दरवाजाला बाहेरून पितळी कुलूप लावलेलं. खालच्या पायरीवर एक लूतभर कुत्रं झोपलेलं. वर दरवाजाचे कोपरे धरून कोष्ट्याने आपली जाळी विणलेली. जीर्ण झालेली जाळी मधूनच लोंबत असलेली. वरच्या छतावर गवत व काटेरी झुडपं उगवलेली. एकूणच वाडा भेसूर चेहऱ्यानं उभा होता. ते चित्र बघून त्याचं काळीज गलबललं. त्याला कसनुसच झालं. तेवढ्यात त्याची नजर वरच्या चौकटीवर स्थिर झाली. तिथं पांढऱ्या अक्षरातली काळी पाटी दिसली. ती मोळ्याने ठोकलेली. त्याला वाचता येत नव्हतं, त्यामुळे त्या पाटीवरची अक्षरं त्याला समजली नाहीत. पण त्या पाटीनं मात्र त्याच्या मनाचा वेध घेतला. त्यानं रस्त्यावर इकडं तिकडं पाहिलं. समोरून एक शाळकरी पोरगं येताना दिसलं. तो त्या पोराला थांबून म्हणाला, ए पोरा, तुला वाचायला येतं का रे? येते की, पोरगं म्हणाला. चौकटीवरच्या पाटीकडे बोट दाखवून तो त्या पोराला म्हणाला, त्या पाटीवर काय लिहिलंय ते वाचून दाखवतोस? त्या पाटीकडे बघत ते पोरगं मोठ्यानं म्हणालं, सोपं आहे, सावकार आबासाहेब पाटील हे नाव आहे त्या पाटीवर. असं म्हणून पोरगं निघून गेलं. पण त्याच्या पायाखाली मात्र सुरुंग फुटल्यासारखं झालं. तो तोंडातल्या तोंडात म्हणाला, आभाकडं आपण वाडा घाणवट ठेवला आहे, त्यो त्याला ऐकल्याला नाही. असं बोलून तो पाठीमागं वळला आणि वाट बदलून तो शेवाळे गुरुजींच्या घरी आला. त्याला बऱ्याच दिवसांनी आपल्याकडे आलेला पाहून पुढच्या सोप्यात बसले गुरुजीच उठून चौकटीपर्यंत येत त्याला आत्मीयतेनं म्हणाले, शिरपा ये, बरं झालं आलास ते. तुम्ही गावातून गेल्यापासून गाठ भेट नाही. नामदेवाचं कसं चाललंय? मिळते की नाही त्याला नोकरी? असं म्हणत गुरुजींनी त्याला बैठकीवर नेलं. आत हाक देऊन त्यांनी आपल्या मालकिनीला चहा ठेवायला सांगितला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.